अभिजित सावंत हे आज इथे उपोषणाला बसले आहेत. आपल्याला माहिती आहे की स्टेशनच्या आजूबाजूला फेरीवाल्यांचा जो काय हैदोस चालू आहे आणि त्यामुळे सर्वसाधारण नागरिकाला चालण्याला देखील त्रास होतोय. ॲम्ब्युलन्स देखील इथून निघू शकत नाही, पोलिसांना देखील आपल्या गाड्या काढण्यासाठी त्रास होतोय. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे, सर्वोच्च न्यायालयाचं जजमेंट देखील आहे की दीडशे मीटरच्या परिसरामध्ये कुठल्याही प्रकारचे फेरीवाले बसता कामा नये. त्यांचं पुनर्वसन करण्यासाठीची जागा देखील उपलब्ध आहे. अशा परिस्थितीमध्ये गेले कित्येक वर्ष ते प्रयत्न करतायत, परंतु त्यांच्या प्रयत्नांना यश येत नव्हतं. म्हणून शेवटी नाईलाज असते ते आज उपोषणाला बसले. गेले दोन दिवस ते उपोषण करतायत. मी आत्ता महानगरपालिका आयुक्तांशी बोललो आणि त्यांनी सांगितलंय की मी याच्यात तात्काळ लक्ष घालून हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. आता या सगळ्या लोकांच्या वतीने मी एवढीच महानगरपालिका आयुक्तांना इशारा देऊ इच्छितोय, विनंती करतोय की हा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा, जेणेकरून हा प्रश्न जास्त चिघळू नये. धन्यवाद.